नारायणगड हे पहा. गडावर आपण आता निघालो आहे. समोर या ठिकाणी मुकाई देवीचं मंदिर आहे व गाडी अशी पार्किंग करून आपण गडाच्या दिशेने प्रस्थान करतो. पंधरा ते वीस मिनिटात आपण गडावर पोहोचून जाऊ. हे पहा, गडाची तटबंदी आपणाला पाहण्यास सुरुवात झाली आहे. पाच मिनटं झाली आपण गड चालू केला. आता आपणाला कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटत आहेत प्राचीन. हे पहा, अच्छा नजारा असा पाहायला भेटत आहे. दुर्बीणसुद्धा एकदम स्पष्ट दिसत आहेत. सुंदर. पुन्हा एकदा आपणाला कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटत आहेत. ज्या ठिकाणी या पायऱ्या संपतात त्याच्या राईट बाजूने गेल्यानंतर थोड्या अंतरावर आपणाला दोन गुहा पाहायला भेटणार आहेत. ते आपण येताना करू. असा रोड आहे या ठिकाणावरून. प्रथम आपण गडावर जाऊ आणि नंतर येऊन बाकीच्या वास्तू पाहू. अखंड कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत या, पाहू शकतोय. पूर्ण वरपर्यंत हडसर किल्ला, निमगिरी या किल्ल्यांना जसं आहे त्या पद्धतीच्या ज्या पायऱ्या आहेत. वरील बाजूस तटबंदी पाहायला भेटत आहे आणि अशा ह्या पायऱ्या. हे पहा, त्याच्या बाजूला पायऱ्या पाहायला भेटत आहेत आपल्याला अशा खालीसुद्धा पूर्ण वरपर्यंत.
दहा मिनिटात आपण पायथ्यापासून गडावर पोचून जातो. मिनटं झाले आपण आपला ट्रेक चालू केला होता, पोचून गेलो गडावर. आता गडाचा सर्वोच्च माता हरणाई मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणी पहिलं दर्शन घेऊ आणि नंतर बाकीचे अवशेष पाहू. समोर समोर आपली गाडी त्या ठिकाणी लावली आहे. हा बुरुज आपल्याला खालून दिसतो. समोर एक बुरुज आहे. या ठिकाणी पाण्याचा पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे, तोही पाहणार आहे. बुरुजाच्या वरील बाजूस एक पाण्याचा टाका आहे. हे पहा, या ठिकाणावरून स्पष्ट पाहायला भेटत आहे. प्रथम गडमाथ्यावर जाणार आहोत आपण, नंतर किल्ला पाहणार आहोत व्यवस्थित. ते दर्शन घेऊन आल्यानंतर ते समोरचं एक टाका आहे, तसेच या ठिकाणी सुद्धा एक पाण्याचा टाका असावं. व पुढे आल्यानंतर लगेच आपणाला असं अजून एक पाण्याचं टाकं भेटत आहे पाहायला. मंदिरापाशी आपण पायथ्यापासून वीस मिनिटात पोचून जातो. समोर आलं आहे हरणाई देवीचे मंदिर. चला दर्शन घेऊन बाकीचे इतर अवशेष पाहू. समोर हा जुन्नरचा नजारा, धरण, ओझर गणपती. समोर आपणाला शिवनेरीसुद्धा दिसतो. माता मंदिर आपण पोचून गेलो. आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊ व नंतर बाकीचे अवशेष समोरच्या डोंगरावर सुद्धा आहेत खूप मोठ्या प्रमाणात, ते पाहून घेऊ. हे पहा, हस्तमाता मंदिर, गडदेवता आहे. माता देवीचे दर्शन घेऊन आपण आता पुढील वास्तू पाहण्यासाठी जात आहे.
चला समोरच्या डोंगरावर जाऊन येऊ. समोरचा डोंगर पहा, त्याही डोंगरावर वास्तू आहेत भरपूर प्रमाणात. आता त्या पाहू आणि आपण परतीच्या प्रवासाला निघू. वीस मिनिटात आपण हरणाई मातेच्या मंदिरापर्यंत पोचून जातो पायथ्यापासून. छोटेखानी किल्ला आहे. गडाचा विस्तार खूप मोठा आहे, परंतु खालून येण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट पुरेसे होऊन जातात. नक्की या गडाला भेट द्यायला पाहिजेत आवर्जून. हे पहा पाठीमागं हरणाई देवीचं मंदिर. या ठिकाणी झाडीमध्ये सुद्धा आपणाला खूप मोठ्या प्रमाणात अवशेष पाहायला भेटतात. चला जे जे शक्य होईल ते पाहून घेऊ. पिंड आहे त्या ठिकाणी, मंदिर असावं प्राचीन इथे. व हे पाहून आपण आता या दरवाजापाशी पोचून जातो. हे पहा, एक दरवाजा आहे व या ठिकाणी गणेशपट्टीसुद्धा आपल्याला पाहायला भेटते, तीही दाखवतो. दरवाजा हा पडला आहे, परंतु सौंदर्य खूप सुंदर आहे. हे पहा, ही गणेशपट्टी आहे इथे दरवाजाची. ही अशी महादरवाजाची कमान व या ठिकाणच्या वास्तू पाहून आपण आता या बाजूला नाही, पण आता समोरच्या बाजूस पाण्याची टाकी ती पाहून घेऊ. हे टाकं पाहिलं आहे मगाशी आपण जाताना. समोर भगवा झेंडा आपला फडकत आहे, त्या बाजूला जाऊन येऊ जरा एकदा. वाड्याचे चौथरे आहेत या ठिकाणी. असं पाण्याचं टाका असावं खालच्या बाजूस. हे बघा, पण आता या बाजूच्या पाण्याच्या टाक्यांच्या समूहाकडे जात आहे. त्या ठिकाणी एक शिलालेख आहे, तो पाहू. व एक टाका मोठं आहे, टाका पाण्याचं पहा खूपच मोठं आहे. याला खांब आहेत नाही, खांब नाहीत. पहिल्या पाण्याच्या टाक्याच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला हे असं दुसरं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे पहा, आणि याच्यावर शिलालेख आहे, पिण्यायोग्य पाणी. ह्या टाक्याला खांबसुद्धा आहेत खाली पाहिलं तर. आत आहे बऱ्यापैकी मोठं पाणी फुल आहे परंतु. आणि हा समोरचा शिलालेख. आणि आपण आता आलो या पाण्याच्या टाक्यांच्या समूहापाशी. अशी पाण्याची टाकी आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सहा पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे या ठिकाणी. खूप सुंदर. व येथे आपली गडफेरी पूर्ण होते. गडावरची ही पाण्याची टाकी पाहून आपण आता हे पहा, पाठीमागं माझ्या नारायणगडावरची पाण्याची टाकी पाहायला भेटत आहे पूर्ण. पहिला पाण्याचा टाक्याचा हा सहा पाण्याच्या टाक्यांचा समूह जो आहे तो पाहून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं बघू शकतोय पाण्याचं टाकं. थोडा रस्ता अवघड आहे या ठिकाणी, जपून आला तर या. आणि खाली उतरण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत व्यवस्थित अप्रतिम. ही पायी तटबंदी अशी खालून दिसते आपल्याला. पाहुणे पुढं अजून आहे काय आहे का?
असा व्यवस्थित पाण्याचं टाकलं तिथं. अशा पायऱ्या किंवा स्लोप देण्याचा प्रयत्न केला आहे या ठिकाणी व्यवस्थित असं. आपण गाडी पार्किंग करून आल्यानंतर सरळ वरती आल्यानंतर ज्या ठिकाणी या सिमेंटच्या पायऱ्या संपतात व यू टर्न आहे व यू टर्न मारून आपण असं वर जातो. त्याच्या अगोदर या ठिकाणी पाहू शकतोय हा असा रस्ता गेला आहे जरा या झाडातून. एक पाच मिनिटाची अवघड वाट आहे, एकच फक्त उतारे घसारा जरा. त्या ठिकाणापासून आपल्याला दोन गुहा आहेत त्या पाहण्यास भेटतात, अपरिचित गुहा आहेत नारायणगडावरच्या. ही बा पहिलं भुयार. भुयारापाशी असं आपणाला पाहायला भेटत आहे. हे पहा, हे एक नंबरचं भुयार. ह्या भुयाराच्या थोडं पुढे गेल्यानंतर लगेच दुसरं भुयार आहे, तेही पाहू. हे पहा, नारायणगडावरची दोन्ही भुयारं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी देवदत्त गुफा असं लिहिण्यात आलं आहे. हे पहा, पायथ्याला हे असं देवीचं मंदिर आहे. हे पहा देवीचं मंदिर. त्यावर जाताना आपल्याला मुकाई देवीचं मंदिर लागते.